नमस्कार. रागिणीला अस्वस्थ बघून पौर्णिमा रागिणीला म्हणत असते, काय हो आई, काय झालंय काय, एवढ्या अस्वस्थ का दिसताय तुम्ही? त्यावर रागिणी म्हणत असते, पौर्णिमा, माझा प्रत्येक डाव ती भूमी हाणून पडत आहे. त्यावर पौर्णिमा म्हणत असते, अहो आई, तुम्ही त्या भूमीला अजून पूर्णपणे ओळखलेलंच नाहीये. मी तर तिला लहानपणापासून बघते, अशीच आहे ती. त्यावर मात्र रागिणी म्हणत असते, म्हणजे काय म्हणायचं आहे काय तुला? त्यावर पौर्णिमा म्हणत असते, मला एवढंच म्हणायचं आहे, जर तुम्हाला ती भारी पडत असेल ना तर तिचं कामच तमाम करून टाका ना. त्यावर रागिणी म्हणत असते, म्हणजे तुला असं म्हणायचं आहे का, भूमीला कायमस्वरूपी ढगात पाठवू? त्यावर पौर्णिमा म्हणत असते, अगदी बरोबर ओळखलात तुम्ही. अशा लोकांना जगण्याचा अधिकारच नाही आहे, ज्यामुळे आपल्याला सुख प्राप्त होत नाही आहे. त्यावर रागिणी म्हणत असते, तू तिची बहीण आहेस ना गं, तरीही तू तिच्याबद्दल असा विचार कसा काय करू शकते? त्यावर पौर्णिमा म्हणत असते, काय हो आई, तुम्ही हे वाक्य मला म्हणताय? तुम्ही स्वतःच्या पोराला मारताना असा विचार केला नाही. तुमचंही त्याच्याबरोबर आई मुलाचं नातं होतं ना? त्यावर मात्र रागिणी म्हणत असते, पौर्णिमा, माझ्या खाजगी गोष्टीत ढवळाढवळ केलेली मला अजिबात चालत नाही. त्यावर पौर्णिमा म्हणत असते, अहो आई, तुमची गोष्ट ती खाजगी आणि माझ्या खाजगी गोष्टीत तुम्ही दखलंदाजी केली, मी तुम्हाला काही बोलले का? बरं ते जाऊ दे, आपल्या दोघांमध्ये या लोकांमुळे का वाद होतोय? त्यापेक्षा आपण एक काम करूया ना, आपल्याला जसं बरं पडेल तसं वागूया. त्यावर रागिणी म्हणत असते, म्हणजे? त्यावर पौर्णिमा म्हणत असते, बघा, मलाही ती भूमी प्रत्येक वेळेला आड आली आणि तुम्हालाही ती आड येत आहे. मग आपल्या दोघांची एकच दुश्मन आहे सध्या भूमी. आपण तिचा खेळ खल्लास करूया, बघा आपले दिवस कसे पालटतील ते. त्यावर रागिणीला कळून चुकलेलं असतं नेमकं पौर्णिमाला काय म्हणायचं आहे. अशातच आता भूमीला मारण्यासाठी रागिणीने काही गुंडांना आपल्या बाजूने वळवून घेतलेलं असतं आणि त्यांना स्पष्टपणे भूमीचा फोटो देत म्हटलेलं असतं, या मुलीला दिसेल तिथे गाठा आणि थेट गोळ्या घाला. त्यावर ते गुंड म्हणत असतात, एवढं सोपं नाही आहे ते. आजच्या काळामध्ये दिसेल तिथे गाठून गोळ्या घालणं म्हणजे आमच्याही जीवाला तितक्याच प्रमाणात धोका आहे. त्यावर रागिणी म्हणत असते, मी पैसा फेकते ना तुम्हाला, पैसा है तो तमाशा है. त्यावर ते गुंड म्हणत असतात, हो, किती एवढा पैसा देणार तुम्ही? त्यावर रागिणीने म्हटलेलं असतं, मी 10 लाख रुपये देते. गुंड म्हणत असतात, 10 लाखात आम्ही मुंगेसुद्धा मारत नाही, कमीत कमी पाचपट 50 लाख रुपये द्यायचे. आता मात्र रागिणीचा नाईलाज झालेला असतो आणि लगेचच रागिणीने होकार दिलेला असतो, कारण जर भूमी गेली तर निदान 500 कोटीची जी काही आकाशची संपत्ती आहे ती आपल्याला इझी पद्धतीने मिळेल, कारण आकाश आपल्या विरोधात तर कधीच नाहीये, हाय तर ही फक्त भूमीच. आणि अशातच आता 50 लाख रुपयाचं निदान काहीतरी आमच्या हातात ॲडव्हान्स द्या असं त्या गुंडांनी म्हणताच रागिणीने पटाकन आपल्या कपाटातून 5 लाख रुपये काढून दिलेले असतात. रागिणी म्हणत असते, हे घ्या 10%, उरलेले 90% काम झाल्यानंतर लगेचच पाठवून देईन. अशातच आता ते गुंड मोठ्या स्टाईलमध्ये भूमीला मारायला निघालेले असतात. इकडे रागिणी स्वतःशी बोलत असते, शेवटी 50 लाख रुपयात भूमी तुझा जीव विकत घेतला मी, पण तुला या जगातनं गेल्यानंतर खरंच माझ्या आयुष्याला काय किंमत आहे ना मी तुला शब्दात सांगू शकत नाही. अशातच आता संकर्षणच्या घरात भूमी राहत आहे याचा प्राथमिक अंदाज या लोकांना आधीच असतो, कारण रागिणीने या लोकांना सांगितलेलं असतं. संकर्षणच्या घराबाहेर घिरट्या घालणाऱ्या लोकांना तिथल्या वॉचमॅनने पाहिलेलं असतं आणि वॉचमॅनला कसला तरी संशय आलेला असतो. वॉचमॅन लगेचच आता त्या संशयाची खबर थेट पोलिसांना देतो आणि लगेचच आता पोलिसांनी फिल्डिंग लावून तिथे फिरणाऱ्या त्या गुंडांना पकडलेलं असतं आणि त्यांची पोलीस स्टेशनमध्ये चौकशी करण्यासाठी नेण्यात आलेलं असतं. चौकशी दरम्यान आधी ते गुंड काहीच बोलायला तयार नसतात. शेवटी त्या 4 गुंडांपैकी प्रत्येकाला वेगवेगळं नेत पोलिसांनी वेगवेगळ्या पद्धतीने चोपून काढलेलं असतं. शेवटी त्या चौघांमधील एकाने स्पष्टपणे असं म्हटलेलं असतं, मारू नका, आम्ही सगळं काही सांगतो. ॲक्च्युली एका जाड्या बाईने आम्हाला एका बाईला मारण्यासाठी 50 लाख रुपयाची सुपारी दिली आहे आणि त्याचे 5 लाखसुद्धा ॲडव्हान्स दिले आहेत. त्यावर थेट आता पोलिसांनी कोणत्या बाईला मारण्याची सुपारी घेतली असल्याचं विचारलं. त्यावेळेला त्या व्यक्तीने आपल्याकडील भूमीचा फोटो थेट दाखवल्यानंतर तिथे बाजूलाच बसलेले गायकवाड सर तो फोटो पाहून अवाक होतात आणि म्हणत असतात, काय या बाईला मारण्याची सुपारी तुम्हाला दिली आणि कोणत्या बाईने दिली? जाड्या बाईने. थांबा, मी तुम्हाला रेकॉर्ड दाखवतो. आणि लगेचच गायकवाड सरांनी आपल्या हवालदाराला म्हटलेलं असतं, रेकॉर्डची फाईल आणा. आणि लगेचच त्यातून रागिणीचा फोटो काढत त्या गुंडांना दाखवलेला असतो आणि मग त्यांच्याकडनं विचारलेलं असतं की हीच का बाई ती? त्यावर तो गुंड म्हणत असतो, हो सर, हीच बाई, याच बाईने आम्हाला 50 लाख रुपये देण्याचं म्हटलं आहे. आता मात्र गायकवाड सर लगेचच आपली गाडी काढतात आणि तिथून महाजनांच्या घरात शिरत रागिणीच्या हातात सरळ बेड्या ठोकत तिला कुत्र्यासारखं फरफटत तुरुंगाच्या दिशेने आणतात. इकडे भूमीलाही आधी पोलिसांनी माहिती दिलेली असते की तुम्ही तुरंत पोलीस स्टेशनला या.
रागिणीला तुरुंगात टाकलेलं पाहून भूमी तिथे आलेलं बघून आता रागिणी लगेचच बोलू लागते, भूमी आता काय ते तूच कर, वाचव मला, या लोकांनी मला तुरुंगात टाकलं आहे. त्यावर भूमी म्हणत असते, गायकवाड सर नेमकं काय झालंय, तुम्ही आत्यांना असं तुरुंगात का टाकलंय? त्यावर गायकवाड सर म्हणत असतात, मिसेस भूमी एक लक्षात ठेवा, तुमच्या जीवाला काही काळापुरता धोका होता, पण तो धोका आता टळला आहे. कारण या जाड्याबाईने, जिला तुम्ही तुमची आत्या म्हणता ना, हिने अक्षरशः तुम्हाला मारण्यासाठी 50 लाख रुपयाची सुपारी दिली होती. हे वाक्य ऐकल्यावर भूमी चांगलीच हादरते आणि अशातच आता भूमी म्हणत असते, आत्या मला मारण्याची सुपारी दिली तुम्ही, अहो काय वाईट केलं तुमचं मी, प्रत्येक वेळेला तुमचाच विचार करत असते मी, आणि शेवटी तुम्ही माझ्या आकाशचा पैसा लुटण्यासाठी मला मारण्याचा प्लॅन बनवलात ना, पण हरकत नाही, मी तुम्हाला सांगते, आयत खाऊ तुम्ही, फुकट खाऊ तुम्ही, माझ्या आकाशच्या जीवावर जगलात आतापर्यंत तुम्ही, आणि त्याचीच प्रॉपर्टी कुळंकृत करण्याचा तुमचा प्रकार शेवटी गायकवाड सरांनी हाणून पाडला. त्यावर लगेचच आता गायकवाड सर म्हणत असतात, मिसेस भूमी महाजन, तुम्ही आता राहत असलेल्या बिल्डिंगच्या खालच्या वॉचमनने आम्हाला सगळी माहिती दिली, नाहीतर याबद्दल आम्हाला काहीच माहिती नव्हतं, नाहीतर कदाचित तुमच्या जीवाला महागंभीर असा धोका झाला असता, या गुंडांनी तुमच्यावर हल्ला केला असता. अशातच आता रागिणी म्हणत असते, भूमी माफ कर मला, चुकले मी, यापुढे माझ्याकडनं अशी चूक होणार नाही. त्यावर लगेचच आता भूमी म्हणत असते, कसा विश्वास ठेवू मी तुझ्यावर रागिणी पटवर्धन, दिसायला जशी आहेस ना तू, त्यापेक्षाही महाभयंकर तू विश्वासघातकी बाई आहेस. हे वाक्य ऐकल्यावर आता रागिणी पटवर्धनला नेमकं काय बोलावं सुचत नसतं. आणि अशातच आता थेट संकर्षणला जेव्हा कळतं की भूमीच्या जीवाला धोका होता जो आता टळला आहे, तोही आता पोलीस स्टेशनमध्ये यायला निघालेला असतो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच रागिणीला कायमस्वरूपी तुरुंगात टाकलं पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.